राज्यातील सरकारी शिक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण सरकारी नोकरी करत असताना आता शिक्षकांना एक महत्त्वाची अट पाळावी लागणार आहे, अन्यथा शिक्षकांवर निलंबनाची कारवाई शिक्षण विभाग करणार आहे. राज्य सरकारनेही त्याबाबत पावले उचलली आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. खाजगी ट्युशन घेणाऱ्या अनुदानित शिक्षकांवर होणार निलंबनाची कारवाई, शिक्षकांवर होणार शिस्तभंगाची कारवाई. सोलापूर शहरात 10वी 12वीतील विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी अनेक भागात ट्युशन घेतल्या जातात. मात्र शिक्षक नोकरीत असताना बाहेर खाजगी शिकवणी वर्ग घेणे आता त्यांना परवडणारे नाही. अनुदानित शिक्षक जर खाजगी ट्युशन घेत असतील तर त्यांच्यावर शिक्षण विभागाकडून निलंबनाची कारवाई होऊ शकते. त्यामुळे खाजगी ट्युशन घ्याल तर थेट नोकरीलाच मुकाल. कायमस्वरूपी नोकरी असलेल्या शिक्षकाने कुठलीही खाजगी शिकवणी वर्ग घेऊ नये असा शिक्षण विभागाचा आणि शासनाचा नियम आहे. ज्या संस्थेत शिक्षक कार्यरत आहेत त्या संस्थेकडूनच शिक्षकांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असं शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलं आहे. खाजगी ट्युशन घेणाऱ्या शिक्षकांवर शिस्तभंगाची कारवाई शाळेतील नियमानुसार होऊ शकते. निलंबन हे काही कालावधीसाठी केले जाऊ शकते. या प्रकरणांमध्ये तुमची नोकरी देखील जाऊ शकते. शिक्षकांनी शाळेत विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिकवावे. विद्यार्थ्यांना खाजगी ट्युशनची गरज भासणार नाही. जर शिक्षकांना शासनाकडून पगार मिळत असेल तर खाजगी ट्युशन घेणे त्यांनी टाळावे. कायद्याने नोकरी करणारे शिक्षक आहेत, त्यांना ट्युशन घेता येत नाही. शासनाचे 26 एप्रिल 2000 वर्षाच्या GRनुसार अनुदानित शिक्षकांना ट्युशन घेता येणार नाही असे मुख्याध्यापक संघ अध्यक्ष तानाजी माने यांनी सांगितले आहे. अनुदानित शिक्षकांना खाजगी ट्युशन घेता येत नाही. असे प्रकार घडत असतील तर संस्थेतील मुख्याध्यापक, चेअरमन, सचिव अशा संबंधित शिक्षकांवर पुराव्यानुसार कारवाई करू शकतात. अतिरिक्त मदतीची आवश्यकता असल्यास विद्यार्थ्यांना शाळेत मार्गदर्शन करावे असेही माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी सांगितले आहे.